नमस्कार. आता प्रियाच्या मेहंदीचा पूर्णपणे विस्फोट झालेला असतो. पूर्णपणे तिच्या मेहंदीचा कार्यक्रमची वाट लागलेली असते. हा सगळा अद्वैत कला आणि त्या विद्याचा प्लॅन असतो. आता हा प्लॅन वर्क झाल्यामुळे प्रियाला तर मोठा धक्काच बसला असतो. काय करू आणि काही नाही अशी तिची अवस्था झालेली असते. आता जो समोर येईल त्याच्यावरती निशाणा साधत असते. ती नुसती आदळआपट करत असते, कारण तिच्या हातावर मेहंदी सुटलेली नसते. तेव्हा ती लगेच अस्मिताला म्हणते, बघ ना हे कसं झालं, मूर्ख आहे का ती विद्या. ती विद्याच्या सुद्धा कानाखाली मारते. आता ते प्रियाचं चवताळलेलं रूप बघून सगळेच सुभेदार हादरून जातात. तेव्हा पूर्णाआजी पुढे येतात आणि म्हणतात, अगं तन्वी कशाला एवढा त्रागा करते, शांत हो, एवढं काही झालं नाहीये. अस्मिता तुझ्या हातावर मेहंदी काढेल, अस्मिताला सुद्धा छान मेहंदी काढता येते. तेव्हा लगेच आणि एवढा काही गोंधळ करण्याची तुला गरज नाहीये. आता पूर्णाआजींचं ते बोलणं ऐकून प्रियाला अजून राग येतो. प्रिया पूर्णाआजीच्या अंगावर धावून जाते आणि म्हणते, अगं पूर्णाआजी तुला कळतं का, अगं माझी लग्नाची मेहंदी आहे, अस्मिताला काय जमणार आहे, त्यासाठी मेहंदी आर्टिस्टच लागते आणि ती विद्या मेहंदी आर्टिस्ट आहे म्हणून तिला मी बोलवलं होतं, पण त्या मूर्ख मुलीने काय केलं आणि तू काय मला सांगतेस हिला काढायला सांग, तुला काही कळत नाही गं, तर तू बोलू नकोस. आता मात्र पूर्णाआजींचा अपमान केल्यामुळे प्रतापला राग येतो. प्रताप पुढे येतो आणि प्रियाचं थोबाड फोडतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली माझ्या आईच्या अंगावर आवाज चढवायची? अगं तिने तुला चांगलंच सांगितलं ना की अस्मिता मेहंदी काढेल म्हणून, आता पण नाही, तुला ते ऐकायचंच नाहीये. अस्मिता आमची कशी बेकार मेहंदी काढते, तुला मेहंदी आर्टिस्टकडूनच मेहंदी काढून घ्यायची असेल तर आम्ही तरी काय करणार, तू जा, तुझी तू मेहंदी आर्टिस्ट शोध आणि काढ, पण इथे गोंधळ घालू नकोस. आता मात्र रविराजला देखील राग येतो. रविराज म्हणतो, तन्वी काय चाललंय हे तुझं, तू पूर्णाईंवर धावून गेलीस? अगं जरा राग शांत कर, स्वतःच्या मनासारखं काही झालं नाही की तू लगेच त्रागा करतेस, ही तुझी सवय सोडून दे. तेव्हा लगेच कल्पना म्हणते, तन्वी अगं काय चाललंय हे तुझं, तू पूर्णाईंवर धावून कशी जाऊ शकतेस? तेव्हा लगेच अस्मिता म्हणते, नाहीतर काय मूर्ख कुठची बावळट. तेव्हा लगेच प्रिया म्हणते, ए अस्मिता तोंड बंद ठेव तुझं, उगाच तुला कोणी विचारलं आहे का, नुसती तोंडाची बडबड चालू ठेवतेस. तेव्हा लगेच प्रताप म्हणतो, रविराज काय झालंय हिला, अशी का वागते ही, तन्वीचं हे रूप कधी आम्ही बघितलंच नव्हतं. तेव्हा कल्पना म्हणते, हो ना, पूर्णाआजीसुद्धा एकदम हादरून जातात, कारण तन्वीने ते तिचा अपमान केलेला असतो आणि तिच्या अंगावर धावून आलेली असते. अस्मिता जाऊन पूर्णाआजीला सावरते. कल्पना म्हणते, तन्वी तुझी अशी थेरं या घरात चालून घेणार नाही, लग्न व्हायच्या आधी तू एवढी थेरं करतेस, एवढं दादागिरी करतेस, लग्न झाल्यावर काय करशील ग, हे मी खपवून घेणार नाही, तुझ्यापेक्षा मग ती सायली बरी होती. आता मात्र सायलीचं नाव घेतल्यामुळे प्रियाच्या तर अजून तळपायाच्या आग मस्तकात जाते. ती म्हणते, हो हो, तुम्हाला ना त्या सायलीसारखी सून पाहिजे होती, तुमचीच इच्छा आहे का माझं आणि अर्जुनचं लग्न होऊ नये, मग तुम्ही हे सगळं नाटक करताय का माझ्या आणि अर्जुनच्या लग्नाचं, तसं सांगा. तेव्हा रविराज म्हणतो, प्रिया अगं काय चाललंय तुझं हे, का तू असा गोंधळ घालतेस सगळा, जरा शांत हो ना, सगळं शांतपणे चालू आहे ना. तेव्हा प्रिया म्हणते, नाही बाबा, मी आता शांत बसणार नाही, मी खूप शांत राहिली, सगळ्यांनी त्याचाच फायदा घेतला आहे. आता मात्र कल्पना राग येतो आणि कल्पना प्रियाच्या सनसनीत कानाखाली मारते आणि म्हणते, बास आता एक शब्द जरी तोंडातून काढलास ना तर याद राख, नुसती वायफळ बडबड करते, शांत बस. तुला मेहंदी आर्टिस्ट बोलवायची आहे ना तर बोलव आणि काढून घे हातावर मेहंदी, असं म्हणते आणि सर्वजण तिथून निघून जातात. प्रिया एकटीच डोक्याला हात लावून बसलेली असते, कारण एकही गोष्ट तिच्या मनासारखी होत नसते आणि अर्जुन तर काय तिचं काहीच ऐकत नसतो. त्यामुळे प्रिया आता एकटी पडलेली आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.